नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहिले, सुरुवातीला सायली पुन्हा आजीला समजावत असते की रविराज काकांना दुखावण्याचा तुमचा कुठलाच हेतू नव्हता. तुम्हाला तर प्रतिमा आत्यांना दिलेलं वचन पाळायचं होतं, तसंच दोन कुटुंब जोडायची होती. कधी ना कधी त्यांना ही गोष्ट पटेल. तेव्हा प्रिया मुद्दाम टोमणे मारत बोलते की समजवताय कोण बघा, जिच्यामुळे हे सर्व झालं तीच मोठेपणा करते. तेव्हा सायली बोलते की त्या गोष्टीला होऊन आता खूप दिवस गेले. त्यानंतर रविराज काकांचा राग निवळला सुद्धा होता. त्यांनी तुम्हाला इथे यायला परवानगी पण दिलेली, पण तूच तुझ्या हट्टामुळे हे सगळे ओढावून घेतले आहेस. सायली असे बोलताच घरातले सगळेजण गप्प बसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया आरामात बसलेली असते आणि सायलीने सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवलेला असतो. ती फक्त प्रियाला छोटंसं काम सांगते, पण तेही तिला करायचं नसते. तितक्यात महिपतचा तिला फोन येतो. यापूर्वी महिपत आणि नागराज दारू पिऊन नशेत धुंद झालेले असतात. साक्षी अजूनही तुरुंगात असल्यामुळे महिपत वकिलाला ओरडत असतो. त्यानंतर रागात तो प्रियाला फोन करतो. घरात असताना महिपतचा फोन आल्यामुळे प्रिया थोडी बावरते आणि बाहेर जाऊन त्यांच्याशी बोलणार तितक्यात तिला दिसते की सायली सगळ्यांची नजर चुकवून कुठेतरी पळून जात आहे. ती लगेचच महिपतचा फोन कट करून सायलीचा पाठलाग करू लागते. सायलीच्या पाठोपाठ प्रियाची रिक्षा जात असते. अर्जुन आणि चैतन्य सायलीची वाट पाहत असतात. सायली व अर्जुन आणि चैतन्य प्रिया विरोधात पुरावे शोधत असतात. ते घरोघरी जाऊन चौकशी करतात. एका घरात त्यांना हाकलावून लावलं जातं, पण दुसऱ्या घरात मात्र त्यांना आदराने घेतलं जातं. प्रिया त्या खे घराच्या खिडकीला कान लावून ते सर्व काय बोलत आहेत हे ऐकत असते. जेव्हा तिला समजते की सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या केसचा पुरावा शोधत आहेत, तेव्हा ती खूप घाबरते. ती सगळं कान लावून ऐकत असते, पण तितक्यात कल्पनाचा फोन येतो. प्रिया घरात नसल्यामुळे तिला काळजी वाटते. प्रिया तिला थाप मारत बोलते की मी बाबांची समजूत घालण्यासाठी घरी आली आहे. कल्पना तिला घरी बोलावून घेते. त्यामुळे सायली आणि अर्जुन पुढे काय बोलतात हे तिला समजत नाही आणि ती घरी निघून जाते. दुसरीकडे सायली आणि अर्जुन एक छोटा मुलगा म्हणतो की विलास काका खूप वाईट होते, ते माझ्यावर चिडायचे. प्रियाताई सुद्धा त्या रात्री त्यांच्यासोबत होती, ती सुद्धा माझ्यावर चिडलेली. दोघे रात्री कुठेतरी जात होते. त्या लहान मुलाकडून सायली व अर्जुनला मोठी माहिती मिळालेली असते, त्यामुळे केशला दिशा मिळणार आहे. दुसरीकडे प्रिया घरी जाते आणि पुन्हा एकदा रडायचं नाटक करू लागते. बाबांनी मला घरी घेतलंच नाही, मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते माझं ऐकूनही घ्यायला तयार नव्हते, असं बोलून.